ज्योती मल्होत्राच्या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्योती आयएसआयच्या अधिकाऱ्यांसोबत व्हॉट्सअपच्या माध्यमातून संवाद साधत होती. तसंच पहलगाम हल्ल्यानंतर ज्योतीनं बांगलादेशात जाण्यासाठी अप्लाय केला होता अशी माहिती समोर आली आहे. ज्योतीला बांगलादेशात का जायचं होतं, त्यामागचं कारण काय होतं, पाहूया सविस्तर. था असं हसन अलीला विचारलं तर किसको मिला, मुझे तो मिला नहीं असं ज्योतीनं सांगितलं. It mean कोई अंडर कवर पर्सन हो जैसे यार, पता चल जाता है देखकर. आपको कैसे निकालना था या उसको अंदर लेकर आना था, it's my matter. उसको अंदर गुरुद्वारे में ले आना था, आपने रूम में दोनों को बैठा देना था, अभी लगे रहो, ऐसा हसन अली ने मैसेज किया. इस पर नहीं, इतने पागल थोड़ी ना थे वो, ऐसा ज्योति ने रिप्लाई किया.
ज्योती मल्होत्राच्या माध्यमातूनच पाकिस्तान हा भारतामध्ये हेरगिरी करतोय, महत्वाचे असे इनपुट मिळवतोय आणि त्या अनुषंगानं ज्योती मल्होत्राला मोठ्या प्रमाणावर फंड्स, त्याचबरोबर सुरक्षा वेळोवेळी पाकिस्तानच्या आयएसआयनं देऊ केलेली आहे. या ज्योती मल्होत्रानं पाकिस्तानच्या मुरिदकेमध्ये 3 आठवड्यांपेक्षा सुद्धा जास्त कालावधीची हेरगिरीशी संबंधित महत्वाची ट्रेनिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि आयएसआय साठी ती एक महत्वाचा दुवा ठरत आहे.
पाकिस्तान सोबतचे ज्योतीचे लागेबांधे तर समोर आलेच आहेत, मात्र ज्योतीच्या चौकशीतून अजून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्योती पाकिस्तान सोबत चीन आणि बांगलादेश सोबत देखील तिचे संबंध मजबूत करत असल्याचं समोर आलंय. झी 24 तासच्या हाती ज्योतीचा बांगलादेश विजाचा ऍप्लिकेशन फॉर्म लागलाय. पहलगाम मध्ये झालेल्या हल्ल्यानंतर ज्योती मल्होत्रानं फॉर्म भरला होता. बांगलादेशात सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ज्योतीला बांगलादेशात जायचं होतं. बांगलादेशात जाऊन काही खास लोकांसोबत तिची बैठक होणार होती. बांगलादेशात जाऊन ट्रॅव्हल ब्लॉग बनवणं हे ज्योतीचं केवळ एक कारण होतं.
चौकशीतून एनआयएला मोठी माहिती मिळाली आहे.
एक प्रकारे भारतीय सुरक्षा एजन्सीच्या कचाट्यातून निसटण्यासाठी बांगलादेशमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी तिनं व्हिसा ॲप्लिकेशन सुद्धा केलं होतं. मुळातच पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन्ही ठिकाणी इस्लामिक एक्स्ट्रीमिस्ट आयडिओलॉजी असणारे तत्व हे मोठ्या प्रमाणावर आहे आणि या जिहादी मानसिकता असणाऱ्या पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांच्या एकत्रित प्रयत्नामधूनच भारतामध्ये जबरदस्त अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया केल्या जात आहेत. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता ज्योती मल्होत्रानं पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर बांगलादेशमध्ये पळून जाण्यासाठी अर्ज केला होता.
ज्योतीच्या चौकशीतून दिवसेंदिवस धक्कादायक माहिती समोर येते आहे.